जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूंनो, बुद्ध विटेवरी हा जो कार्यक्रम मी आपणा पुढे देत असतो त्याचा उद्देशच आहे की जेणेकरून तुम्ही शहाणे व्हावे. आपण तर शहाणे होतच होतो, पण आपण शहाणे झाल्यानंतर जगांना देखील शहाणे करून सोडावे सकळ जना, असे जगद्गुरू सांगतात. नव्हे नव्हे सगळे संत सांगतात. म्हणून बुद्ध विटेवरी हा चॅनल पाहत असताना आपली तारतम्य बुद्धी जागृत ठेवावी. तद्वतच आपल्याजवळ पेन, पेन्सिल, वही, कागद, टिपण काहीतरी ठेवावं. बुद्ध विटेवरी हा कार्यक्रम हा एक धार्मिक जाणीवेतून त्याच्या नेणीवेतून केलेला आहे. म्हणून हा थिल्लर चित्रपट नव्हे किंवा हा केवळ वेड काळूपणा किंवा ज्याला आपण टाइमपास म्हणतो, तर टाइमपास करणाऱ्या लोकांनी हा व्हिडिओ पाहू नये. माझा व्हिडिओ हा केवळ आणि केवळ बुद्धिमान माणसानं पाहावा, विचारवंत माणसानं पाहावा, प्रज्ञावंत माणसानं पाहावा, एवढीच मी अपेक्षा धरतो. टंगळमंगळ करीत पुढे ढकलीत राहणारी लोक हे नेहमीच पुढेच ढकलले जातात, त्यांना ज्ञानाचा स्पर्श कधीही होत नाही. वृद्धापकाळामुळे माझ्या शब्दामध्ये घसरण असेल, माझे शब्द तोत्रे बोचरे निघत असतील किंवा कदाचित खर्ग निघत असेल, तरी मला माहीत आहे की समंजस व्यक्ती ह्या आपल्या परीनं समजून घेत असतात. वयमानात परत्वे शब्दांवर जोर राहत नाही, शब्दफेक करत असताना दमछाक होते किंवा माझ्याकडे वेगवेगळी उपसाधनं नसल्यामुळे मला थोडंसं ओरडून किंचाळून बोलावे लागते, कारण माईक नावाची सिस्टम किंवा इतर कोणतीही सिस्टम माझ्याजवळ नाही. आणि म्हणून म्हणून या मोबाईलच्या एक गुणामुळे म्हणा, आता मी काय दुर्गुण अवगुण म्हणत नाही किंवा सगुण म्हणत नाही, परंतु आहे त्यातच काम आपलं भागवावं आणि आपला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवावा आणि तुम्ही हे तो निखळ मनाने सखळ करून घ्यावा एवढीच अपेक्षा धरतो आणि माझ्या या व्हिडिओला सुरुवात करतो. माझे व्हिडिओ हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा.
कारण तुमचे एक लाईक म्हणजे माझी मोठी बक्षिसी तर आहेच आहे, परंतु तुमची एक लाईक ही सर्वसामान्य जनांना एक मार्गदर्शक ठरते. कारण तुमच्या एक लाईकमुळे हा व्हिडिओ दूर दूर जातो आणि जास्तीत जास्त लोक शहाणे होतात. मला जेवढं पुण्य प्राप्त होतं तेवढं लाईक शेअर करणाऱ्या लोकांना पुण्य प्राप्त होत असतो. आणि म्हणून बंधुजनो, प्रकृती माझी अस्वस्थ असूनही आणि एवढं बोलण्यासाठी पाच मिनटं मी खर्च करत असले तर हे बोलणं आवश्यक आहे. हे आजकाल एवढं बोललं तरी मला वाटतं शंभरपैकी पाच लोकांना जरी फरक पडला आणि पंच्याण्णव टक्के लोक तसेच बोंबलं जरी गेले तरी चालतील, काही उन्हादानं होत नाही. कारण तुकाराम महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे, अरे मी या लोकांना थाकून थाकून सांगून सांगून थकलो, बोंबलून बोंबलून थकलो, पण या लोकांमध्ये काही फरक पडत नाही. तुमच्यात फरक जरी पडत नसला तरी सांगणं हे माझं काम आहे. आणि ही परंपरा, ही समन संस्कृतीची परंपरा, बुद्ध, फुले, बाबासाहेब किंवा जेवढे काही विभूत्या, अनेक थोर विभूत्या होऊन गेलेल्या आहेत की ज्यांना आपलं शरीर कष्टविलं आहे या जनांना शहाणे करण्यासाठी, परंतु अद्यापपर्यंत तरी म्हणावं तेवढी प्रगती दिसत नाही. चालायचंच, काळ हा असाच असतो. या जगामध्ये, या पृथ्वी तलावर रण आणि धन, प्लस आणि मायनस अशा प्रकृतीच्या दोन्ही जीवांचा जन्म होतच राहत असतो. म्हणून सुख आणि दुःख, आनंद आणि दुःख या किंवा ज्याला आपण धन आणि रण किंवा रेल्वेच्या दोन समान पटरी किंवा रूळ हे समांतरच वाहत असतात. म्हणून खल आणि चांगली लोक, खल आणि चांगली लोक, स साधू संत आणि चोर यांचा हा समान प्रवास होतच असतो. जगाची ती राहटच होत असते. आणि म्हणून एवढा मोठा उपक्रम मी काय सांगत आहे, कारण तुमच्याबरोबर बोलावं तरी कधी, कारण दहा दहा पाच पाच मिनटं बोलायचं, मग बोलावं तरी कधी तुम्हाला. तर याच्यासाठी मी एवढं एवढं तुम्हाला गारुड रचलं गेलं की या गारुडांमार्फत एक सांगायचं आहे मला की तुम्ही हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत जाऊ द्या, कमेंट्सही येऊ द्या. आणि अशाच एक कमेंट्स मला फोनवरून आली आणि ती ती कमेंट मला फार आवडली.
कारण काही काही धूर्त आणि मूर्ख लोक कमेंट करताना स्वतःच्या बुद्धीचा कधीच वापर करत नाहीत. त्यांना वयमान कळत नाही, त्यांना काही कळत नाही, त्यांना ही व्यक्ती कशा पद्धतीने जीव तोडून आपल्याला सांगते हेही कळत नसतं. मूर्खासारखं काहीतरी एक अपशब्द बोलायचे असतात, वापरायचे असतात. परंतु आम्ही खचणारी माणसं नाहीत. आम्ही कोणाच्या तरी कोणाच्या तरी एक वात्रट शब्दांना बळी पडून खंगणारी माणसं नाहीत. आम्ही आम्ही राखेतून उठून फिनिक्सप्रमाणे झेप घेऊन या जनप्रवाह या खल लोकांवर, खल प्रवृत्तीवर आम्ही प्रहार कर खलावर नव्हे तर खल प्रवृत्तीवर आम्ही प्रहार करणारी माणसं आहोत. आणि म्हणूनच हा वारकरी संप्रदाय हा सर्वश्रेष्ठ संप्रदाय आहे. म्हणून माझ्या त्या भावाचा जी कमेंट झाली होती की स्वयंभू म्हणजे काय, तर त्या स्वयंभू कारण अशा पद्धतीचे माहिती तुम्हाला पोहोचवणं हे आमचं काम असतं बाबांनो. म्हणून माहिती ही अवश्य घ्यावी आणि बुद्ध विटेवरी सारख्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आणि आपलं आपलं ज्ञान उजळावं, पाजळावं आणि जाळावं देखील. हो, तर स्वयंभू म्हणजे काय? स्वयंभू याचा अर्थ प्रथम मी सांगतो. स्वयं म्हणजे आपोआप, ज्याला आपण ॲटोमॅटिकली म्हणतो, आणि भू म्हणजे जमीन. स्वयं भू, स्वयं प्लस भू. चार व्हिडिओ होणार आहेत ह्या ह्या याच्यावर, आणि तेही फक्त दहा दहा मिनिटाचीच होणार आहे. आज फक्त ओळख करून देतोय, उद्यापासून सविस्तर सांगेन मी तुम्हाला, पण सांगणार आहे. पण तेही कसं, माझ्या जर आजच्या व्हिडिओला जर शेअर वाढत असतील, लाईक वाढत असतील तर माणसाला हुरूप येणार, नाही तर लाईक जर पाच पंचवीस झाल्या तर जाऊ द्या मातीत, काय मला घेणं, का आपण एवढं तोंड बडबड करायचं, असंही कधी कधी खंत वाटते जीवाला, तरी ती सोडून आम्ही देतो तुम्हाला. फक्त एका सेकंदाचं काम आहे तुमचं. आम्ही दहा दहा तासाचा अभ्यास करावा तेव्हा कुठं तुमच्या पुढे दहा मिनटं बोलावं, आणि तुम्हाला एक सेकंद देखील मिळत नाही, वेळ मिळत नसतो काय लाईक करण्याला. तर याच्यावरूनच आपण आपली पात्रता आणि पवित्रता समजून घ्यावी ही विनंती करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. बोलणार फक्त चारच मिनटं आता, कारण आठ मिनटं तर तुम्हाला गो तुम्हाला घोळण्या घोळण्यातच गेलेली इथं. स्वयंभू म्हणजे काय बाबांनो, तर जो जमिनीतून आपोआप उगवलेला असतो, जमिनीतून आलेला. आता आपण पाहतो आपल्या बऱ्याच मूर्त्या ह्या जमिनीमध्ये सापडतात. आणि मग आपले आईवडील आजोबा आजोबा काय सांगतात, अरे बाबा ही मूर्ती जमिनीतून आलेली आहे, आपोआप आलेली आहे, स्वयंभू आलेली आहे. सविस्तर यावर सविस्तर मी चार व्हिडिओ काढून बोलणार आहे. चार व्हिडिओ लक्षात घ्या, कारण माझ्या भावानं मला विषयच असा सुचवलेला आहे. तुम्ही सुद्धा असेच विषय सुचवावेत जेणेकरून त्याच्यावर व्हिडिओ निघावेत आणि तुम्हालाही माहिती पडावी. त्या माझ्या भावाला तो यवतमाळचा आहे, त्याने हा प्रश्न विचारलेला आहे की स्वयंभू म्हणजे काय गुरुजी. तर बाळा तुला सर्व लक्षात आलं असेल की जमिनीतून आलेला एक तसा प्रवाह झालेला असतो माणसामध्ये, पण कुठलीही गोष्ट आपोआप जमिनीमध्ये निर्माण होत नसते होत नसते. कारण काय, काही काय आवृत्ती आपण आकृत्या पाहतो. आकाशातील ढग पाहिलेत ना तुम्ही, मग त्या वाऱ्याच्या हालचालीमुळं त्या ढगामध्ये वेगवेगळे प्रकार दिसतात. कधी साधू दिसतात, संत साधू, कधी छत्रपती शिवाजी महाराज दिसतात, घोडे, हरणं, ससे, वेगवेगळे प्रकार दिसतात आलेल्या ढगाकडे आणि साचलेल्या ढगाकडे. हा प्रकृतीचा प्र प्रकार आहे. दुसरा प्रकार म्हणजे पाण्याचा प्रवाह. पाणी वाहत असताना जसं जसं खडकावरून ते पाणी जातं ना, तसं तसं त्या खडकाची झीज होते आणि विशिष्ट अशा आकृत्या निर्माण होतात. अगदी सुंदर सुंदर आकृत्या निर्माण होतात. तिसरं, डोंगरावर पाणी, वारा, ऊन, वारा, पाऊस पडतो, तिथले खडक झिजले जातात. वाऱ्यानं, पावसानं, हिवानं खडक झिजले जातात. त्यांना देखील वेगवेगळे आकार निर्माण होतात आणि त्या आकारातून वेगवेगळ्या तुम्हाला मूर्त्या देखील दिसतात. तर त्याही मूर्त्या तुम्हाला दिसतात. याच्यावर मी सविस्तर बोलणार आहे आणि म्हणूनच चार व्हिडिओ मी पाहणार आहे. तुम्हाला जगामध्ये कोणी इतकं ज्ञान सांगणार नाही एवढं मी तुम्हाला ज्ञान सांगून देतोय. दुसरं, तिसरा प्रकार, आक्रांताच्या भीतीपोटी आपल्या गावकऱ्यांनी काही आपल्या पवित्र मूर्त्या ह्या जमिनीत लपवून ठेवलेल्या असतात, पुरून ठेवलेल्या असतात. पण कालांतरानं त्या पायामध्ये घराचा खोदकाम करताना, विहीर खोदताना त्या सापडल्या जातात आणि आपण म्हणतो त्या स्वयंभू आहेत, स्वयंभू आहेत. पण त्या कुणीतरी आपल्या पूर्वजांनी पुरलेल्या असतात. त्या त्या यवनांच्या भीतीमुळं, आक्रांताच्या भीतीमुळं, कारण अरबस्थानातून जी यवनाची लाट आली ती सगळी मूर्त्या तोडतच आली. तालिबानला नवीनच उदाहरण आहे. अजंठा वेरूळचं मूर्त्या पाहजवळ सगळ्या मूर्त्यांना खंडित केलेलं आहे. तर हे खंडित होऊ नयेत म्हणून आपल्या पूर्वजांनी त्या मूर्त्या जमिनीत पुरवून ठेवलेल्या आहेत.
चौथा प्रकार आकसापोटी. आता आकसापोटी म्हणजे कसं की एखादा धर्म खूप मोठा वाढलेला असतो. उदाहरणार्थ बुद्ध धर्म, बौद्ध धर्म ह्या जगामध्ये पहिल्या क्रमांकावर जन्म धर्म. भारतामध्ये सुरुवातीला म्हणजे ज्या मूर्त्या घडवल्या गेल्या त्या बुद्धाच्याच, कुठल्याही इतर देवतेच्या ज्या घडलेल्या नाहीत. तर पहिल्या मूर्त्या मथुरा शैली, गांधार शैली या माध्यमातून ज्या पहिल्या मूर्त्या घडल्या गेल्यात कनिष्काच्या काळामध्ये, त्या म्हणजेच गौतम बुद्धांच्या मूर्त्या. तर या मूर्त्यावर राग काढला गेला कालांतराने. बृहदत्ताची हत्या करून पुष्पमित्र शुंगाने ब्राह्मण एका वंशाची राजवट सुरू केली. तर त्या काळामध्ये अशा मूर्त्यांचा विध्वंस करण्यासाठी बुद्ध मूर्त्या जमिनीमध्ये पुरल्या गेल्या, इतक्या पुरल्या गेल्या, लाखो मूर्त्या जमिनीमध्ये पुरल्या गेल्या, कालांतराने त्या सापडत आहेत. हे झालं का एक प्रकार? हां, याच्यावर सगळे ह्या प्रत्येक पॉईंटवर मी सविस्तर बोलणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की माझे सगळे व्हिडिओ हे क्रमांक क्रमांकाने पाहत जा. अचानकच झोपेत उठला चुलीत मुतला अशा पद्धतीने पाहत जाऊ नका. कारण काही काही मूर्त्या ह्या लोकांच्या विस्मरणातून जाऊन, उदाहरणार्थ बुद्धाच्या मूर्त्या, बुद्धाच्या मूर्त्या विस्मरणातून जाऊन जाव्या त्या, म्हणून त्यांना जमिनीखाली गाडलं गेलेलं असतं. काही काही मूर्त्या, काही काही मंदिरं हे जमीन खचल्यामुळे सुद्धा जमिनीत जातात. मंदिरच्या मंदिरं, विहारच्या विहार अगदी जमिनीमध्ये खचले जातात. तुम्हाला माहिती आहे, हे माळ त्या पुण्यामध्ये काय एक माळशेज का कुठलं गाव होतं, अख्खं डोंगरामध्ये ते गाव गडप झालं. माळ आता मला नाव आठवत नाही, तुम्हाला माहीत असेल, पण माळ हा दोन शब्द आहे, याच्यातले दोन शब्द मला आठवत, माळगाव का माळकुंदा असं काहीतरी नाव आहे त्याचं. तर अशा पद्धतीने हजारो मूर्त्या हजारो मूर्त्या आपल्या जमिनीत ढसलेल्या आहेत, गेलेल्या आहेत. उदाहरणार्थ तेरडुकी, तेर संपूर्ण विहार स्तूप जमिनीखाली गाडले गेलेत. रामटेक, नागपूरजवळचं रामटेक संपूर्ण बुद्ध स्तूप जमिनीत गाडला गेला. कशामुळं? हे भूकंपामुळं होतं, जमिनीच्या हालचालीमुळं होतं. तर अशा पद्धतीनं जमिनीत मूर्त्या जातात. अशा पद्धतीनं पाच प्रकार मी तुम्हाला सांगितलेत आणि या पाच प्रकारावर पाच दिवस पाच दिवस व्याख्यान होणार आहे. मला विषय माझ्या यवत त्या विदर्भाच्या माझ्या भावानं चांगला काढून दिला, त्या त्याच्याबद्दल अगोदर मी त्याचा आभार मानतो, कारण अशा माध्यमातून अशा कमेंट्समधून तुम्हाला विषय देखील चांगला मिळत असतो. आणि म्हणून म्हणून आता आपलं उद्यापासून याच्यावर मी विस्तारून बोलेल. तर सांगून या बुध आपल्या ग्रामी गेला, सांगून या बुध. श्री संत एकनाथ महाराजांचा हा अभंग आहे. माझ्या बंधून, एकनाथ महाराजांचा हा अभंग आहे. कुठला अभंग? सांगून या बुध आपल्या ग्रामी गेला, सांगून या बुध. हे अभंग कुणी तुम्हाला गाऊन धावणार नाहीत. ह्याच्या ह्या अभंगावर कोणी तुम्हाला विश्लेषण करून देणार नाही. तर हे अभंग, अशा बुद्ध पद्धतीचे अभंग ऐकण्यासाठी बुद्ध विटेवरी या चॅनलला सबस्क्राईब करा, प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि होईल तो होईल आर्थिक सहकार्य देखील करावं. सांगून या बुध आपल्या ग्रामी गेला, सांगून या बुध आपल्या ग्रामी गेला, पुढे काय विचार परिसला, पुढे काय विचार परिसला. एका जनार्दनी सुखरूपती घे, एका जनार्दनी सुखरूपती घे, कामधाम वेगे करिताती, कामधाम वेगे करिताती. सांगून या बुध आपल्या ग्रामी गेला, सांगून या बुध आपल्या ग्रामी गेला. एकनाथ महाराजाचा अभंग, अभंग क्रमांक आहे तीन हजार सहाशे पंचेचाळीस आणि गाथेचं पान क्रमांक आहे तीनशे अठ्ठ्याऐंशी. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.